नमस्कार मंडळी, मी nitin, Storywala Bhadrawatikar nitin या चॅनलवर तुमचे स्वागत करतो. मंडळी, ही कहाणी शेवटपर्यंत ऐका आणि आवडल्यास लाईक, कॉमेंट आणि शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कहाणी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर कहाणी सुरू करूया. कहाणीचे शीर्षक आहे Asha. मध्य कोकणातलं अतिदुर्गम जेमतेम तीसेक घरांचं खेडेगाव. याच गावातला एक हुशार मुलगा विजय घरच्या बेताच्या परिस्थितीवर मात करत आपल्या अफाट बुद्धिमत्तेच्या जोरावर रत्नागिरीसारख्या शहरी भागात जाऊन स्वतःचं शिक्षण उत्तमरित्या पूर्ण करतो. तिथेच कॉलेजात त्याच्याबरोबर शिकत असणाऱ्या वीणाबरोबर अतिशय घनिष्ठ मैत्री आहे. वीणा त्याला मनापासून आवडते. तिलाही ही गोष्ट माहीत आहे आणि तिची त्याला मूकसंमतीसुद्धा आहे. विजय तिच्यावर अगदी मनापासून प्रेम करतो, पण त्यावेळची परिस्थिती पाहता प्रेमापेक्षा शिक्षण पूर्ण करण्याची जिद्द आणि गरज ओळखून विजय आपलं प्रेम तिच्यापुढे व्यक्त करू शकत नाही. आणि तेव्हाच तो मनाशी ठरवतो की शिक्षण पूर्ण झाल्याबरोबर आधी एखादी चांगली नोकरी मिळवायची आणि मग वीणाला प्रपोज करायचं. थोड्याच दिवसात विजयला एका चांगल्या कंपनीत नोकरी लागते. विजय आनंदाने ही बातमी देण्यासाठी आणि मनात ठरवल्याप्रमाणे वीणाला मागणी घालण्यासाठी म्हणून वीणाच्या घरी जातो. पण त्याला आता फार उशीर झालेला असतो. वीणाचे आजारी वडील अचानक दगावल्यामुळे जवळपासच्या वडीलधाऱ्या नातेवाईक मंडळींकडून तिच्यावर लग्नासाठी दबाव आणून ओळखीतल्याच एका मुंबईत राहणाऱ्या मुलाशी तिचं जबरदस्तीने लग्न ठरवलं जातं. नाईलाजाने वीणाला लग्न करणं भाग पडतं. लग्न करून वीणा मुंबईला निघून जाते. या गोष्टी इतक्या अचानकपणे घडतात की त्याबद्दल विजयशी काही संपर्क साधण्यासाठी तिला वेळच मिळू शकत नाही. विजय निराश मनाने घरी परततो. तो आता वीणाला विसरण्याचा प्रयत्न करतो, पण काही केल्या तिला विसरू शकत नाही. यापुढे आयुष्यात पुन्हा कधीही लग्न न करण्याचा निश्चय करून पुढे स्वतःला कामात बुडवून घेतो.
लग्नाचं वय उलटून चालल्यामुळे घरातून विजयला सारखे लग्नासाठी पाठी लागतात. विजय त्यांना खूप विरोध करतो, पण त्याच्या पाठच्या भावंडांची लग्न व्हायची असल्यामुळे कसाबसा नाईलाजाने लग्नाला तयार होतो. घरच्यांच्याच पसंतीने नात्यातल्याच कुसुम नावाच्या एका सुस्वरूप यथायोग्य मुलीशी विजयचं लग्न करून देण्यात येतं. विजय नवीन संसारात फारसा रमत नाही, नुसताच संसारगाडा रेटत असतो, पण आपलं काम मात्र अगदी मन लावून करत असतो. त्याची मेहनत हुशारी पाहून पुढे काही दिवसातच त्याची प्रमोशनवर मुंबईला बदली होते. साहजिकच त्याला आपल्या पत्नीला घेऊन मुंबईला जाणं भाग पडतं. हळूहळू त्याला जाणीव होते की आपण आपल्या पत्नीशी उगाचच फटकून वागतो, तिला समजूनच घेत नाही. प्रेमात अपयश आल्याचा राग आपण उगाच तिच्यावर काढतोय. तसं पाहिलं तर यात तिची काहीच चूक नाही. विजय आता आपलं वागणं सुधारतो आणि कुसुमशी नॉर्मल वागू लागतो. थोड्याच दिवसात त्यांच्यात एक चांगलं पतीपत्नीचं नातं निर्माण होतं. त्यातूनच त्यांना एक छानशी गोंडस मुलगी होते. दोघांचाही संसार व्यवस्थित चाललेला असतो. दोघेही आपली सुखदुःख एकमेकांशी शेअर करतात. विजय एक दिवस मूडमध्ये येऊन आपलं लग्नापूर्वीचं विनाबरोबर जमलेलं प्रेम व काही कारणांनी तिच्याबरोबर होऊ न शकलेलं लग्न ही सगळी हकीकत कुसुमला सांगतो. कुसुमही सगळं नीट ऐकून घेते. झालं गेलं विसरून जा, आता विनाच्या जागी मी आहे ना, तिची तुम्हाला आठवणसुद्धा होणार नाही, इतकं मी तुमच्यावर प्रेम करीन, असा विजयला धीर देते. विजय आता कुसुमला आग्रह करतो की तुला मला काही तुझ्या पूर्वायुष्यातली एखादी गुपित गोष्ट सांगायची असेल तर सांग. कुसुम सुरुवातीला लाजते, नाही म्हणते. विजय मात्र तिला सांगण्याची गळच घालतो. कोणालाही न सांगण्याचं आणि ऐकून सगळं विसरून जाण्याचं वचन देतो. त्या गोष्टीचा आपल्या वर्तमान आयुष्यावर कोणताही परिणाम होणार नसल्याची खात्री देतो. इतका विश्वास दिल्यावर कुसुमसुद्धा आता आपल्या लग्नापूर्वीची मनातली एक अतिशय नाजूक गोष्ट मोठ्या विश्वासाने विजयला सांगते. पण ती गोष्ट ऐकल्यावर मात्र विजयचा पुरुषी अहंकार परत जागा होतो. तो कुसुमची गोष्ट पचवूच शकत नाही.
त्या दिवसापासून विजय कुसुमच्या नात्यात पुन्हा हळूहळू दुरावा निर्माण होतो. तो तिला टाळू लागतो. स्वतःला पूर्णपणे कामात बुडवून घेतो. रोज ऑफिसमधून उशिरा घरी येतो. सुट्टीच्या दिवशी देखील घरात कुसुम किंवा मुलीला वेळ न देता सतत बाहेर राहू लागतो. सारखा चिडचिड करतो. कुसुमशी तुसड्यासारखं वागू लागतो. मुलीचा राग करतो. अशाच गुमस्त्या परिस्थितीत 2-3 वर्ष निघून जातात. विजयच्या वागण्याने कुसुम मनातून कोलमडते. त्याचा परिणाम तिच्या तब्येतीवर होतो. निरुत्साह आणि अशक्तपणामुळे ती सतत आजारी पडते. तिच्या सततच्या कुरबुरींना कंटाळून विजय आता तिला पूर्णपणे टाळू लागतो. सतत 5-6 दिवस आठवडाभर बाहेर राहू लागतो. असंच एक दिवस सकाळी लवकर उठून ऑफिसला निघायच्या तयारीत असणाऱ्या विजयला कुसुम हाक मारते. विजय तिच्याकडे दुर्लक्षच करतो, पण ती पुन्हा निर्वाणीने हाक मारते आणि सांगते की आज मला अगदीच उठायला होत नाही आहे, तेव्हा बेबीला आज तू जाता जाता शाळेत सोड, मग पुढे ऑफिसला जा. विजय चिडतो, नाही म्हणतो, ऑफिसला उशीर होईल असा बहाणा करतो. शेवटी कुसुम त्याला विनवणी करते की तुझा राग माझ्यावर आहे तर मग बेबीला यात कशाला ओढतोस, तिचा यात काय गुन्हा. शेवटी एकदाचा चरफडत विजय नाईलाजाने बेबीला शाळेत सोडायला जातो. शाळेबाहेर मुलांची आणि त्यांना सोडायला आलेल्या पालकांची खूप गर्दी झालेली असते. फक्त मुलांनाच गेटमधून आत सोडलं जातं. पालक मात्र बाहेरच थांबलेले असतात. विजय बेबीला घेऊन गर्दीत घुसतो आणि बेबी गेटमधून आत जाईपर्यंत पाहत राहतो. बेबी सुखरूप आत गेल्यावर हुश्य करत गर्दीतून वाट काढत बाहेर येतो आणि जमलेल्या इतर पालकांच्या चिकाटीकडे कौतुक मिश्रित आश्चर्याने पाहत राहतो. तेव्हा त्याला त्या पालकांमध्ये ओझरता साधारण वीणासारखा चेहरा दिसतो. विजय मुद्दाम तिच्याकडे पाहण्याचा प्रयत्न करतो, पण गर्दीच्या रेटारेटीमध्ये त्याला नीटसं काही दिसत नाही. वीणासारख्या दिसणाऱ्या त्या चेहऱ्यामुळे विजय अस्वस्थ होतो. त्या दिवशी ऑफिसमध्ये देखील त्याचं कामात लक्ष लागत नाही. तो पुन्हा एकदा पूर्वीच्या विसरलेल्या वीणाच्या आठवणींनी बेचैन होऊन जातो. रात्री नीट झोपच लागत नाही व आता मनाशी ठरवतो की आता काहीही करून उद्या पुन्हा शाळेत जाऊन खात्री करून घ्यायची की ती नक्की वीणाच आहे की दुसरी कोणी.
विजय सकाळी लवकर उठून तयार होतो आणि स्वतःहून बेबीला शाळेत सोडायला निघतो. कुसुम मनातून सुखावते. विजय आता शाळेजवळ पोचतो, पण आता त्याची नजर मात्र वीणासारख्या दिसणाऱ्या चेहऱ्याचा सतत शोध घेत असते. लवकरच तो क्षण येतो. तो चेहरा त्याला पुन्हा ओझरता दिसतो. विजय आता पटकन बेबीला गेटमधून आत सोडतो आणि तिथेच त्या चेहऱ्याची जवळ येण्याची वाट पाहत घोटाळत राहतो. इतक्यात वीणाच आपल्या लहान मुलाला घेऊन गेटकडे येताना त्याला दिसते. विजय तिच्याकडे पाहतच राहतो. दोघांचीही नजरानजर होते. विजय स्माईल देतो. वीणा नुसतीच त्याच्याकडे पाहते. मुलाला गेटमधून आत सोडते आणि विजय काही बोलण्याचा प्रयत्न करणार इतक्यात वीणा पटकन गर्दीतून वाट काढत निघून जाते. विजय नुसताच पाहत राहतो. मात्र आता पुन्हा वारंवार वीणाची भेट होण्याच्या शक्यतेने मनातून रिलॅक्सही होतो. काहीही करून आता पुन्हा तिला गाठायचंच आणि आपली सगळी बाजू एकदा सविस्तर समजावून सांगायचीच असा विचार करून विजय तिथून निघून जातो. आणि नंतर जवळजवळ 2-3 दिवस सतत मुलीला सोडायच्या बहाण्याने शाळेजवळ वीणाची वाट पाहत राहतो, पण वीणा काही त्याला भेटत नाही. चौथ्या दिवशी मात्र पुन्हा त्याला मुलाला सोडायला आलेली वीणा दिसते. त्याची मनातली आशा पुन्हा पल्लवित होते. हिंमत करून विजय आज तिला काहीही करून गाठतोच आणि वीणा अशी हाक मारून बोलण्याचा प्रयत्न करतो. वीणा आता त्याला ओळख तर दाखवते, पण मोजकंच बोलून त्याला टाळून पटकन निघून जाते. इकडे विजय बेचैन होतो. पुढच्याच दिवशी विजय पुन्हा शाळेबाहेर वीणाला गाठतो आणि काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे असं सांगून तिच्याशी फक्त 5च मिनिटे बोलण्याची इच्छा व्यक्त करतो. वीणा वेळ नाही, उशीर झालाय, घरी कामं आहेत असं सांगून टाळण्याचा प्रयत्न करते, पण विजय खूपच आग्रह करतो. तिचाही नाईलाज होतो. ती विजयला आज नको, उद्या मुलांना शाळेत सोडल्यानंतर बोलू असं सांगून आपली सुटका करून घेते. इकडे वीणाच्या मनातही चलबिचल होते. आपला लग्नापूर्वीचा प्रियकर आता इतक्या वर्षांनी अचानक आपल्याला भेटतो आणि काहीतरी बोलण्याची इच्छा व्यक्त करतो. तो आपल्याला ब्लॅकमेल तर करणार नाही ना?
त्याला आपल्याशी काय बरं बोलायचं असेल? आपण अचानक त्याला न कळवता पटकन लग्न करून त्याच्या आयुष्यातून दूर निघून गेलो, त्याचा जाब तर त्याला विचारायचा नसेल की त्याला आपली बाजू समजावून सांगायची असेल? आता आपण एक विधवा, आपलं असं एका परपुरुषाला बाहेर भेटणं योग्य दिसेल का? कोणी पाहिलं तर काय म्हणेल? त्यातून इतर काही अफवा पसरली तर उगाचच दोघांचीही बदनामी होईल. काय करावं? भेटायला जाणं योग्य की अयोग्य? जाऊ दे, एकदा शेवटचं भेटून त्याला पुन्हा कधीही भेटणं तर सोडाच, पण साधी ओळखही न दाखवण्याबद्दल खडसावून सांगूया, असा विचार मनात पक्का करून ती दुसऱ्या दिवशी विजयला भेटायला जाते. दुसऱ्या दिवशी विजय आणि वीणा मुलांना शाळेत सोडून जवळच्याच एका साध्याच हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी जातात. इकडच्या तिकडच्या गप्पा मारताना नकळत त्यांच्या पूर्वीच्या एकमेकांवरच्या प्रेमाचा विषय निघतो. अगदी मनापासून प्रेम असूनही चांगली नोकरी मिळून स्थिरथावर झाल्याशिवाय लग्नाचा विचार करायचा नाही अशा केलेल्या निश्चयामुळे आपल्याकडून लग्नाला उशीर झाला आणि तुझ्यावर अशी दुसऱ्या लग्नाची पाळी आली. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीला स्वतःलाच जबाबदार धरून विजय वीणाची सर्वप्रथम माफी मागतो. पुढे गप्पांच्या ओघात विजयला तिची खरी कहाणी कळते की वडिलांच्या अचानक जाण्याने तिच्या मनाविरुद्धच तिचं लग्न नात्यातल्याच एका मुलाबरोबर लावून दिलं होतं. पण लग्नानंतर साधारण 1.5 वर्षातच तो एड्ससारख्या भयंकर रोगाने दगावला. त्याच्यापासूनच तिला एक मुलगा आहे. घरी बेडवर खिळलेले आजारी सासरे असतात. घरात कमावतं दुसरं कोणीच नसल्याकारणाने वीणाला जवळच्याच एका साध्याच कंपनीत काम करून सगळ्या कुटुंबाची जबाबदारी पेलावी लागते. त्यामुळे तिची परिस्थिती तशी बेताचीच आहे. त्यामुळे विजय आता वीणाला आपल्याच कंपनीत जास्त पगाराचा चांगला नवीन जॉब मिळवून देण्याचं प्रॉमिस करतो. वीणा सुरुवातीला अवघडते, पण विजयच्या आग्रहापुढे शेवटी नाईलाजाने तयार होते. पुढे एकाच ऑफिसात काम करत असल्यामुळे रोजच्या भेटण्या बोलण्यातून पुन्हा एकदा दोघांमध्ये हळूवार मैत्री फुलते. ऑफिसच्या वेळेव्यतिरिक्त नंतरही त्यांचं एकत्र बाहेर फिरणं, सिनेमा, शॉपिंग या गोष्टी वाढतात. दोघांनाही पुन्हा एकदा एकमेकांचा सहवास आवडू लागतो. अशातच विजय एक दिवस वीणाला ऑफिसच्या कामानिमित्त 2 दिवसांसाठी दुसऱ्या शहरात आपल्यासोबत मीटिंगला चालण्याचा आग्रह करतो.
वीणा नाही म्हणते. लहान मुलगा, आजारी सासऱ्यांची अडचण सांगते. विजय तिची ही अडचणसुद्धा सोडवतो. आता तिच्यापुढे विजयबरोबर मीटिंगला जाण्याशिवाय गत्यंतरच उरत नाही आणि ती तयार होते. मीटिंगच्या आदल्या दिवशी दोघेही निघतात आणि रात्री एका हॉटेलवर मुक्कामासाठी थांबतात. फ्रेश होतात आणि गप्पा मारत बसतात. गप्पांच्या ओघात वाहवत जाऊन विजय थोडा रोमॅन्टिक मूडमध्ये येतो आणि वीणाला आपल्या मिठीत ओढण्याचा प्रयत्न करतो. ती विरोध करते, त्याला ढकलून स्पष्ट नकार देते. पण विजयच्या अगदीच हट्टापुढे शेवटी नाईलाजाने त्याला आपली सद्य कहाणी सांगते की तुझ्या माझ्या आयुष्यात आता आपले पूर्वीसारखे संबंध पुन्हा नाही बनू शकणार. मी तुला आता आणखी अंधारात ठेवू इच्छित नाही. तुला तर आधीच माहीत आहे की लग्नानंतर 1.5 वर्षातच माझा नवरा एड्ससारख्या रोगाने मरण पावला. पण जाता जाता तो मलाही त्या रोगाची लागण लावून गेलाय आणि तुझ्याबरोबर शारीरिक संबंध ठेवून माझ्यापासून तुला या रोगाची लागण व्हावी हे मला स्वतःला नाही आवडणार. थोड्याशा मोहापायी मला तुझा सुरळीत चाललेला संसार विस्कळीत नाही करायचा आहे. त्यामुळे तूही मनाला थोडा आवर घाल. शरीर सुख म्हणजेच सर्वस्व असतं असं नाही रे. आपण मनाने एक आहोत. फक्त एकत्र राहणं म्हणजेच संसार करणं असं मुळीच नसतं. आणि तरीही जर तुझा हट्ट असेल तर मात्र मी तुला जराही अडवणार नाही. तू अगदी तुझ्या मनाप्रमाणे वागायला मोकळा आहेस, पण त्याआधी एकदा तरी अगदी मनापासून प्रामाणिकपणे आपल्या बायको मुलांचा विचार मनात आण. आपण त्यांना फसवतो आहोत, त्यांच्याशी प्रतारणा करतो आहोत असं तुला जराही वाटत नाही का? तुझ्या मनालाच विचार आणि उत्तर जर हो असं येत असेल तर मात्र तू माझ्याकडून नुसतंच शारीरिक सुख मिळवशील, पण त्यातल्या आत्मिक सुखाला मात्र कायमचं मुकशील. विजय वीणाचं बोलणं मनापासून ऐकतो आणि पुन्हा तिला आपल्या मिठीत घेतो आणि हाताने तिच्या तोंडावर हात ठेवून तिचं बोलणं मध्येच थांबवतो आणि आता आपली बाजू वीणाला समजावून सांगतो. हे बघ वीणा, तुझं म्हणणं मला अगदी मनापासून पटतंय, पण मला नाही वाटत की मी काही चुकीचा वागतोय. हो, मी माझ्या बायकोशी प्रतारणा करतोय हे खरंय, पण त्याला ती स्वतःच जबाबदार आहे. खरं म्हणजे तुझं लग्न होऊन तू माझ्यापासून दूर निघून गेल्यामुळे मला इतर दुसऱ्या कोणत्याही मुलीशी लग्न करण्यात काडीचाही रस नव्हता.
मी माझ्या लग्नाचा विषय नेहमीच टाळत राहिलो. पण लहान भावंडांच्या खोळंबलेल्या लग्नामुळे आणि केवळ माझ्या आईच्या इच्छेखातर मला माझ्या एका लांबच्या मामाच्या मुलीशी म्हणजेच कुसुमशी नाईलाजाने लग्न करावं लागलं. माझ्या त्या मामाने दारूमध्येच आपलं सगळं जीवन बुडवलं होतं. मग त्याच्यामागे त्याच्या एकट्या तरुण मुलीलाही आधाराची गरज होती. पण लग्नानंतर देखील तुझ्या आठवणीमुळे मी मनाने तिला कधीच आपली समजू शकलो नाही. पुढे माझी इकडे मुंबईला बदली झाली. जसजसा मला तुझा विसर पडत गेला तेव्हा मात्र मी हळूहळू तिला स्वीकारायला लागलो. थोड्याच दिवसात आम्हाला मुलगी झाली आणि आम्ही एकमेकांच्या अधिक जवळ आलो. आता आपण आपली कोणतीही गोष्ट एकमेकांपासून लपवून ठेवायची नाही या प्रामाणिक विचाराने मी तिला एक दिवस आपल्या पूर्वीच्या प्रेमाबद्दल सगळं सांगून टाकलं. तिनेही ते मोठ्या मनाने ॲक्सेप्ट केलं. मग मी तिला तिच्या एखाद्या गुपिताबद्दल सांगण्याचा आग्रह केल्यावर तिने मला तिची जी कहाणी सांगितली त्याने तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. आमच्या लग्नापूर्वी दोनेक वर्षापूर्वीची गोष्ट. तेव्हा नेहमीप्रमाणे साधारण एप्रिल मे महिन्यात मुंबईहून बरीचशी मंडळी आपल्या मुलांबाळांसोबत गावाला सुट्टी घालवण्यासाठी जातात. तशीच काही नातेवाईक मित्रमंडळी गावाला तिच्या शेजारच्या मैत्रिणीच्या घरी राहायला आलेली होती. शेजारचंच घर असल्याने कुसुमचंही त्यांच्या घरी अगदी घरच्याप्रमाणेच येणं जाणं होतं. अशातच पाहुणे मंडळींची आणि कुसुमची चांगलीच गट्टी जमली. त्यातल्याच एका तरुणाबरोबर कुसुमचे खास मैत्रीचे संबंध जुळले. त्याच मैत्रीचे प्रेमात रूपांतर होऊन अधिक वाहवत जात शरीर संबंधांपर्यंत त्यांची मजल गेली. नंतर लग्नाच्या आणाभाका झाल्या आणि बघता बघता सुट्टीचे 1.5-2 महिने संपले. पाहुणे मंडळी पुन्हा मुंबईला निघून गेली. पण मुंबईला गेल्यावर मात्र त्या तरुणाचा ना पत्ता ना फोन. तेव्हा कुसुम मनातून चांगलीच घाबरली. आपण फसवून गेल्याची तिला पक्की जाणीव झाली. इकडे थोड्याच दिवसात कुसुमच्या शरीरावर मातृत्वाच्या खुणा दिसू लागल्या. गावात चर्चा होऊ लागली. बदनामीच्या भीतीने अगदी जवळच्या शेजारच्या काही मंडळींनी सरकारी दवाखान्यात नेऊन कुसुमची सुटका करून घेतली. पण त्यात एक नवीनच बाब पुढे आली की तिला HIVची लागण झालेली आहे. त्यामुळे तिच्यावर उपचार सुरू करण्यात आले. त्या एका मोहाचा क्षणाचा डाग मात्र तिला एड्सच्या रूपाने कायम आयुष्यभर लागला.
हीच गोष्ट मनाला लावून घेत तिच्या वडिलांनी सतत दारू प्यायला सुरुवात केली. त्यातच त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर कसलाच सुगावा लागू न देता तिचं माझ्याबरोबर गुपचूप लग्न लावून देण्यात आलं. लग्नानंतर बरेच दिवस तिला कोणत्याच गोष्टीत उत्साह नसे. सतत थकवा, नेहमीचं आजारपण या गोष्टी तर नित्याच्याच. पुढे प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा अनेक अडचणी निर्माण झाल्या होत्या. आता तर तो रोग मलासुद्धा लागलाच आहे, पण आमच्या मुलीला देखील होण्याची दाट शक्यता आहे. मुलीसाठी थांबलो, नाहीतर मी कुसुमला केव्हाचाच घटस्फोट देऊन मोकळा झालो असतो. तशी कुसुमची सध्याची अवस्था तर वाईटच आहे. त्या रोगाचे परिणाम आता तिच्या शरीरावर अगदी स्पष्टपणे दिसतात. सतत थकवा, कसलाच उत्साह नाही, काही खायची इच्छा नाही, खाल्लेलं पचत नाही, प्रतिकारशक्ती कमी, त्यामुळे साधी सर्दी देखील जीवघेणी ठरते. अनेक उपचार झाले. आता तर डॉक्टरांनी देखील Asha सोडली आहे. त्यामुळे ती आता फार दिवसाची सोबती नाही. तेव्हा मी पुन्हा एकटाच पडणार आणि तिच्यामुळे हा आजार मला आधी झाला असल्यामुळे तुझ्यामुळे मला हा पुन्हा होईल याची तू काळजीच करू नकोस. खरं पाहिलं तर आपण आता एकाच बोटीवरचे दोन प्रवासी आहोत. आपला मार्ग देखील एकच आहे. मी तुझ्याबरोबर तुझ्या मुलाचा देखील सांभाळ करायला तयार आहे. फक्त कुसुम जिवंत असेपर्यंत उघडपणे आपण काहीही करू शकत नाही. तेव्हा ती जायची वाट आपल्याला पाहावीच लागेल. मग त्यानंतर पुन्हा आपण एक नव्याने एकत्र येऊ अशी Asha करूया. पण आता कुसुमच्या मरणाची Asha करता करता जवळपास 22-23 वर्षे लोटलीत. दोघांची मुलंसुद्धा आता मोठी झालीत. शिक्षण पूर्ण करून लग्नाला झालीत. कुसुमची प्रकृती कधी खूपच बिघडते, पुन्हा तितक्याच वेगाने सुधारते देखील. पण अशा परिस्थितीत विजय आणि Asha कोणताच ठोक निर्णय घेऊ शकत नाहीत, कारण कायद्याच्या दृष्टीने विचार करता संपूर्ण सहानुभूती कुसुमच्याच बाजूने जाते. तेव्हा आता नुसतंच मूग गिळून समोर जे घडतंय ते पाहत राहण्याशिवाय विजय आणि वीणापुढे कोणताच पर्याय उरलेला नाही. त्यामुळे आता सतत ऑफिसच्या आउटस्टेशन मीटिंगच्या कारणाचाच तेवढा काय तो त्यांना आधार आहे. दोघेही आपले आशेवरच जगत आहेत. ही आशाच फार वाईट असते, कधीकधी जीवन उद्ध्वस्त करते. मंडळी, कहाणी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढील कहाणीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.